ओ पी एसप्रमाणे जशीच्या तशी पेन्शन म्हणता म्हणता कशीच्या कशी पेन्शन स्कीम निवडण्याचा आग्रह शासनस्तरावर होत आहे. आणि ह्या अशा अवस्थेमध्ये काय करू, कसं करू, कोणती योजना निवडू, असे करता करता राज्यातील संपूर्ण शिक्षक कर्मचाऱ्यांच्या डोक्याचा खिमा तयार झालेला आहे. आणि म्हणून जास्त खोलात न जाता जी एन पी एस योजना आपल्याला सुरू आहे आणि जी पुढे निवडायची आहे याबाबत एकदम थोडक्यामध्ये आज आपण माहिती बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी वर्धेवरून अजय विठ्ठलराव भोयर. तर मुळामध्ये आपण जी योजना आपल्याला लागू आहे त्यामध्ये काय मिळत आहे आणि पुढे जे आहे रिवाईज एन पी एस आणि यू पी एस यात काय मिळणार आहे, या दोघांमध्ये आधी साम्य कोणचं आहे हे आपण पाहूया. पहिला विषय आहे की अंशदान. आपण जे दहा टक्के अंशदान एन पी एसमध्ये करतो तेच दहा टक्के अंशदान रिवाईज एन पी एस आणि यू पी एसमध्ये राहणार आहे, म्हणजे यामध्ये कुठलाही फरक नाही. त्याचप्रमाणे दुसरा मुद्दा आहे ग्रॅज्युएटीचा. ग्रॅज्युएटी ही तीनही एन पी एसमध्ये, रिवाईज एन पी एसमध्ये आणि यू पी एसमध्ये तीनही केसमध्ये देय ठरणार आहे. ग्रॅज्युएटी कशी काढायची याबाबतची संपूर्ण माहिती आपण Ajay Bhoyar व शिक्षक या चॅनलला भेट देऊन पाहू शकता. पुढचा मत मुद्दा आहे की जे काही वेळोवेळी वेतन आयोग लागू होते त्या वेतन आयोगाप्रमाणे आपल्या पेन्शनची पुनर्रचना होते, तशी कोणतीही तरतूद या रिवाईज एन पी एसमध्ये आणि यू पी एसमध्ये नाही. त्याचप्रमाणे सेवानिवृत्तीनंतर जसं आपलं वय वाढते, ऐंशी वर्ष, नव्वद वर्ष, शंभर वर्ष, त्याप्रमाणे त्या आपल्या पेन्शनमध्ये तशी तशी वाढ होत जाते ओ पी एसमध्ये, तशी वाढ या ठिकाणी होणार नाही आहे. त्याचप्रमाणे कुटुंब व रुग्णता वेतन निवृत्ती तीनही केसमध्ये म्हणजे एन पी एसमध्ये पण लागू आहे, रिवाईज एन पी एसमध्ये पण लागू आहे आणि यू पी एसमध्ये सुद्धा ही योजना लागू आहे. त्याचप्रमाणे कम्युटेशन ऑफ पेन्शन म्हणजे ज्याला आपण पेन्शन विकणे म्हणतो, पेन्शन विकण्याची प्रोव्हिजन कोणत्याही पुढच्या रिवाईज एन पी एसमध्ये किंवा यू पी एसमध्ये नाही. मग हे झालं सगळं साम्य. आता नेमका जी आपली एन पी एस योजना सुरू आहे आणि जी आपल्याला पुढे निवड करायची आहे त्यामध्ये नेमका फरक कोणता आहे आपण तो थोडक्यामध्ये समजून घेऊया. पहिला विषय आहे की जी आपली जमा राशी आहे, संचित जमा रक्कम जी आपली आहे ती निवृत्तीच्या वेळेस परत मिळते का?
आपल्या एन पी एसमध्ये आपल्या जमा असलेल्या राशीचा साठ टक्के वाटा आपल्याला परत मिळतो, पण तशी कोणतीही तरतूद रिवाईज नॅशनल स्पीन पेन्शन स्कीममध्ये नाही. त्याचप्रमाणे यू पी एसमध्ये अतिशय नगण्य अशी राशी तुम्हाला मिळणार आहे. ती कशी मिळेल, किती मिळेल याविषयी आपण सविस्तर बघणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यानंतर संचित राशी आपली आहे, जी आपली रक्कम आहे, त्यातून आपल्याला काही राशी काढण्याची तरतूद आपल्या एन पी एसमध्ये आहे. आपण पंचवीस टक्के राशी एन पी एसमध्ये आपण आपल्या गरजेनुसार काढू शकतो. परंतु जर आपण रिवाईज एन पी एस आणि यू पी एस जर स्वीकारली तर त्यामध्ये अशा प्रकारे सेवानिवृत्तीपर्यंत कुठलीही राशी काढण्याची तरतूद नाही. जर आपण तो ऑप्शन स्वीकारला तर ही पंचवीस टक्के राशी जर कोणी काढली असेल तर ती राशी आपल्याला आधी दहा टक्के व्याजानं तिथे जमा केल्यानंतरच पुढील ऑप्शन स्वीकारल्या जातील. त्याप्रमाणे निवृत्ती वेतनचा भाग आहे. तर सध्या जी एन पी एस योजना आहे त्यामध्ये आपलं जर चाळीस टक्के वाटा आहे, साठ टक्के मिळणार आहे आणि जो चाळीस टक्के वाटा आहे त्याला शेअर मार्केटच्या आधारे पेन्शन मिळणार आहे. किती मिळेल सांगता येत नाही. हाच एक भाग फक्त इथे महत्त्वाचा आहे. आणि आता रिवाईज एन पी एस आणि यू पी एसमध्ये मात्र पन्नास टक्के पेन्शन मिळणार आहे. म्हणजे आता तो आपण भाग पुन्हा सविस्तर पाहूया. म्हणजे आपण शेवटलं वेतन जे आपलं आहे म्हणूया त्याच्या पन्नास टक्के पेन्शन मिळणार आहे. महागाई भत्ता एन पी एसमध्ये काही विषयच नाही आहे, कारण की तो शेअर मार्केटचा भाग आहे, महागाई भत्ता विषय नाही आहे. फक्त रिवाईज एन पी एस आणि यू पी एसमध्ये मात्र महागाई भत्ता त्या आपल्या पन्नास टक्केवर मिळणार आहे. त्याचप्रमाणे ही पन्नास टक्के पेन्शन मिळण्याकरता किती अर्हताकारी सेवा असणं गरजेचं आहे, तर ही ही पन्नास टक्के पेन्शन एन पी एसमध्ये मिळणार नसल्यामुळं तिथे ही अट लागू होत नाही. परंतु जर रिवाईज एन पी एस योजना आपण स्वीकारली तर त्या ठिकाणी वीस वर्ष वीस वर्ष सेवा झाल्यानंतरच तुम्हाला पन्नास टक्के पेन्शन मिळेल. आणि यू पी एसमध्ये पंचवीस वर्ष सेवा झाली तरच पन्नास टक्के पेन्शन मिळेल. आता समजा वीस वर्ष किंवा पंचवीस वर्ष सेवा झाली नाही तर किती पेन्शन मिळेल, म्हणजे किमान पेन्शन किती मिळेल? आपल्या एन पी एसमध्ये किमान पेन्शन किती मिळेल हे आपण सांगू शकत नाही, कारण की तो शेअर मार्केटचा भाग आहे.
पण रिवाईज एन पी एसमध्ये मात्र दहा वर्षापेक्षा जास्त वर्ष सेवा झाली तर त्यांना किमान सात हजार पाचशे रुपये पेन्शन मिळेल आणि दहा वर्षापेक्षा कमी झाली सेवा तर त्यांना कुठल्याही प्रकारची पेन्शन मिळणार नाही. आणि यू पी एसमध्ये जर दहा वर्षापेक्षा जास्त सेवा झाली तर त्यांना दहा हजार रुपये किमान पेन्शन मिळेल. असा हा सगळा भाग आहे N P S, revise N P S आणि यू पी एसमध्ये. आपण जास्त खोलात न जाता वरपांगी फक्त इतका भाग समजून घेऊया. उद्या परवा पुन्हा यावरती सविस्तर चर्चा करून कोणता वि विकल्प घ्यायचा यावर चर्चा करणार आहोत. धन्यवाद.